आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं स्मृतिदिन आहे यानिमित्त आज महाराष्ट्र सरकारने मुंबईमध्ये भव्य दिव्य अहिल्या भवन उभारण्याची घोषणा केली आहे चेंबूर येथे चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी याची घोषणा केली आहे मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीमार्फत सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च करून माणखुर्द येथे बालकल्याण विभागाच्या जागेवर हे भवन उभारले जाणार आहे या भवनात देवींचा पूर्णकृती पुतळा महिला आणि बालकल्याण विभागाची विविध कार्यालय सभागृह महिलांना मार्गदर्शन केंद्र विश्रामगृह अशा विविध सुखसुविधा असणार असल्याची माहिती लोढा यांनी यावेळी दिली आहे चेंबूर एज्युकेशन सोसायटी आयोजित या अभिनव उपक्रम पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकरजी स्मृतीमध्ये आज आपण इथे आयोजित केलेला आहे फायन आर्ट सोसायटीमध्ये त्यामध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे आम्ही अशी महाराष्ट्राचे तेरे करोड लोकांना त्यांच्या आनंदासाठी एक घोषणा करतो की आपण इथे मुंबईमध्ये मानकूडमध्ये एक पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकर भवन असा उभा करणार आहे ते साधारणतः तीन लाख स्क्वेअर फूटच्या बांधकाम होतील आणि त्यासाठी मुंबई सबर्बन डी पी डी सी फंडातून आपण अडचाळीस करोड रुपयाचे फंडाची व्यवस्था केली आणि त्यापेक्षा जास्त फंड पण देणार आहे यामध्ये हा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा भवन होईल त्यामध्ये पुणे श्लोक अहिल्याबाई होलकरची एक पूर्णाकृती उभी राहील आणि त्याशिवाय पेक्षा जास्त लोकांसाठी ऑडिटोरियम विश्रामगृह मुंबई मुंबईमध्ये महिला विकासासाठी आणि बालविकासासाठी विभिन्न ऑफिसेस वेगळेवेगळे ठिकाणी आहे ते सर्व ऑफिस तिथे एक ठिकाणी येतील असा सर्व सुविधायुक्त अतिशय भव्य श्लोक अहिल्याबाई होलकरच्या नावावर हा स्मृती भवन महाराष्ट्रामध्ये नवे किंवा पूर्ण देशामध्ये प्रथमतः उभा राहणार आहे मी आज हा चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये श्लोक अहिलेबाई होलकरने नमन करतो आणि त्यांचे मार्गदर्शावन दर्शना भरून त्यांनी जे काही लोकांसाठी केले हिंदुत्वासाठी भारतीय संस्कृतीच्या रक्षासाठी ते फक्त महाराष्ट्रामध्ये आपलं सीमित ठेवले ते पूर्ण देशामध्ये जिथे गरज लागली तिथे गेले काशीमध्ये पण गेले होते मी त्याने नमन करतो आणि हा पुण्यश्लोक अहिलेबाई होलकरचे जे काही कार्य जे काही मार्गदर्शन आहे त्या घेऊन हा महाराष्ट्र सरकार आणि चेंबूर हाय एज्युकेशन हाय स्कूल एज्युकेशन सोसायटी पुढे जाणार आहे या भवनासाठी जागा निश्चित करण्यात आलेली आहे का ही नेमकी कुठे जागा असणार आहे किती कोटी रुपया खर्च असणार आहे हा जगा मानखुर्दमध्ये जे सरकारच्या बालविकास विभागच्या महिला विभागच्या जे जग आहे मी पूर्वी माझ्याकडे बाल विकास विभाग होते त्यावेळी मी हा जगे रिकामी करून घेतली होती आत्ता तिथे आपण हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकर स्मृती भवन उभे करणार आहे त्यासाठी या बजेटमध्ये या वर्षीसाठी आपण सैताळीस करोड रुपयेची व्यवस्था केलेली आहे आणि पुढच्या वर्षात जे लागेल कमी पडले ते आपण अजून व्यवस्था करू यासाठी निधीची कमी पडणार नाही ह्या कधीपासून याचं काम सुरू होईल आणि किती वर्षात पूर्ण होऊन समर्पित होईल आपली अशी कल्पना आहे की या पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकरजीच्या तीन वर्ष सुरुवात होत आहे त्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये आपण सर्व परमिशन घेऊन काम सुरू करू आणि लॉकरच्या कमीत कमी दोन वर्ष लागणार आहे दोन वर्षामध्ये हा आपण काम पूर्ण करू